आतमध्ये ना पूर्ण असा गाळ तयार होऊन जातो ना, गाळ आणि क्षारची लेअर. त्यामुळे प्रॉब्लेम. नमस्कार मित्रांनो, आज आपण आहोत लासलगाव विंचूर परिसरामध्ये. माझं प्रॉपर गाव आहे लासलगावजवळच गोळे गोंदेगाव. तर आमच्या गावचे प्रसिद्ध असे डॉक्टर आहे, डॉक्टर राजेंद्र रंगनाथ कांगणे यांनी आपला व्हिडिओ बघितला होता. त्या संदर्भात आपल्यासोबत संपर्क साधला. तर आपण येऊन बघितलं, सरांचं सोलर 12 वर्षाचं होतं. 12 वर्षापासून सर्व्हिसिंग केलेलं नव्हतं. तर आपण सरांना सर्व्हिसिंगचा सल्ला दिला. तर सर्व्हिसिंग करत्या वेळेस ट्यूबमध्ये या प्रमाणात क्षार निघालेले बघू शकताय तुम्ही. आणि ही एक आपली शेवटची ट्यूब आहे, यामध्ये देखील या प्रमाणात घाण, या प्रमाणात घाण आणि क्षार तयार झालेले. असं जर असेल तर निश्चितच हिवाळ्यात आणि पावसाळ्यामध्ये आपल्याला सोलरचं पाणी गरम भेटत नाही. जनतेचा एक गैरसमज आहे की हिवाळ्यात आणि पावसाळ्यात पाणी तापत नाही, परंतु जर त्या सोलरमध्ये इतक्या प्रमाणात क्षार असतील तर निश्चितच सोलरचं पाणी तापणार नाही. यासाठी आपलं सोलर साफ करणं गरजेचं असतं. आणि दुसरी गोष्ट, डॉक्टर राजेंद्र कांगणे सर यांच्याबद्दल जर बोलायचं म्हटलं तर सरांचा स्वभाव हा अतिशय मनमिळाऊ आहे. ज्या वेळेला आम्ही गावामध्ये राहायचो तर अक्षरशः आजारी पडलेले असताना जर आमच्याकडे पैसे नसतील तर सर विना पैशामध्ये आपल्यावर ट्रीटमेंट करायची, ज्या काही गोळ्या असतील, दवा असतील ते द्यायचे. आणि कधीच सरांनी आपल्याला म्हणजे असं केलं नाही की तुमच्याकडे पैसे नाही, आम्ही चेकअप करत नाही किंवा पैसे घेऊन या, असा काहीच प्रकार केला नाही. म्हणजे सांगण्याचं तात्पर्य असं की सरांना गरिबीची जाण आहे. तर ज्यांना कोणाला आपले सोलर साफ करायचे असतील त्यांनी संपर्क साधा. त्याचबरोबर नवीन सोलर कोणाला घ्यायचे असतील त्यांनी देखील संपर्क साधा. तुम्ही बघू शकताय आपण सोलरच्या सर्व ट्यूबा खोललेल्या आहे. आणि विशेष म्हणजे सरांना पेशंट असल्या कारणाने सर इथं नाही सुद्धा, पण एक आपल्यावर भरोसा ठेवलेला आहे. तर आपण देखील त्यांचा भरोसा तोडणार नाही, प्रॉपर पद्धतीने असे काम करणार आहे. सोलर क्लीन झाल्यानंतर तुमच्या लक्षात येईलच, क्लीन करण्यापूर्वी कसं दिसतं आणि क्लीन झाल्यावर कसं दिसतं. तर या पद्धतीने टाकीमध्ये देखील घाण साचलेली आहे, बघू शकताय तुम्ही.
या प्रमाणात घाण तयार होती. इतकी जर घाण असेल तर निश्चितच पाणी तापत नाही. त्यासाठी हे देखील वॉश करणं गरजेचं असतं. टाकी वॉश केल्यानंतर आतून क्लीन असं पाणी येतंय, बघू शकताय. आणि ह्या टाकीमध्ये इतक्या प्रमाणात गाळ तयार झालेला होता, तर तो देखील आपण गाळ काढलेला आहे, बघू शकताय. टाकी पण वॉश करण्याचं काम चालूच आहे. आणि हे क्षार तर तुम्ही बघितले, इतक्या प्रमाणात क्षार साचलेले. तसेच या खोललेल्या ट्यूब्स आहे. तर या प्रकारे बघू शकताय तुम्ही, डॉक्टर साहेबांचं सोलर क्लीन करून आपण लावून दिलेलं आहे. कुठल्याही प्रकारे ट्यूब फुटलेली नाही आहे अथवा कुठूनच लिकेज नाही आहे. प्रॉपर अशी आपली सर्व्हिसिंग करण्यात आलेली आहे. एक पण ट्यूब खराब नाही आहे. तरी ज्यांना कोणाला नवीन सोलर घ्यायचे असतील त्यांनी संपर्क साधा, किंवा कोणाला आपल्या सोलरचा मेंटेनन्स करायचा असेल, आपल्या सोलरचं पाणी तापत नसेल, त्यांनी संपर्क साधा. कारण सोलर साफ करणं हे गरजेचं असतं. ते जर साफ करेल नसेल तर हा प्रकार आपल्या सोलरमध्ये आढळू शकतोय. आणि लोकांचं काय आहे, बाहेरून बघता पण सोलरच्या ट्यूबच्या आतमध्ये क्षार साचलेले असतात. बाहेरून या ट्यूब फक्त आणि फक्त ब्ल्यू किंवा ब्लॅक दिसतात. धन्यवाद.